नमस्कार, आपण पाहत आहोत Nile pratik, सत्य आणि परिवर्तनाची नवी दिशा.
नमस्कार, मी रतन कुमार, Nile pratik चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मी आज आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागं आपण पाहता पुरुष स्वच्छतागृह आणि या साईडला आहे महिला स्वच्छतागृह. मित्र हो, हे स्वच्छतागृह बांधून जवळजवळ तीन वर्षे झालेली आहे आणि या तीन वर्षामध्ये एकतर जास्त कालावधी त्यांनी घेतलेला आहे, काम खूप संथगतीने झालेलं आहे. बरं, काम झालं तर झालं, आता गेले पंधरा ऑगस्ट रोजी त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन झालेलं असताना सुद्धा आपण पाहतोय की दोन्ही स्वच्छतागृहाला या ठिकाणी ताळे लावलेले आहे. आपण जवळ जाऊन बघूया की खरोखरच ताळे लावलेले आहे की नाही. तर आपण ह्या, ह्या ठिकाणी बघू शकतो की पंधरा तारखेला हे उद्घाटन झालेलं आहे. पंधरा ऑगस्टला म्हणजे काल परवा जे उद्घाटन झालेलं आहे, मोठ्या थाटामाटात अधिकाऱ्यांनी उद्-, याचं उद्घाटन केलेलं आहे, बंद करण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागातून आणि संपूर्ण जिल्ह्यातून, शहरातून अनेक नागरिक या ठिकाणी आपलं कामासाठी येत असतात, शासकीय कामासाठी येत असतात, परंतु त्यांच्या, त्यांना ज्या ज्या गरजा असतात, ज्या त्यांना जसं काही त्यांना ब-, शौचात जायचं आहे, कुणाला लघुशंकेला जायचं आहे, तर त्याचा वापर या ठिकाणी त्यांना करता येत नाही. आणि मग आडोसा बघून या ठिकाणी आपण पाहतोय की, अ, काही जे पुरुष आहेत गावाकडून जे आलेले असतात, ग्रामीण भागातून आलेले असतात, तर मग ते या ठिकाणी अशा पद्धतीने ते उघड्यावर, अ, शौच करत आहेत. आपण पाहतो की या ठिकाणी कशी घाण झालेली आहे, दुर्गंधी पसरलेली आहे. तो निकृष्ट दर्जाचं काम सुद्धा या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला, आपल्या निदर्शनास येईल की या ठिकाणी आपण बघा की हे काम आता झालेलं आहे, तो याला अजून वर्ष सुद्धा झालेलं नाहीये, तर ह्या कामाची अशी अवस्था झालेली आहे. तर मग लाखो रुपये, अ, खर्च करून प्रशासन ज्या पद्धतीने आपल्याला हे शौचालय प्रशासनाने या ठिकाणी उभं करून दिलेलं आहे, तर मग हे लाखो रुपये खर्च प्रशासन कशासाठी करतंय? हे काय ठेकेदाराचे, कंत्राटदाराचे पोट भरण्यासाठी किंवा आपले जे काही कमिशन असेल ते सा-, घेण्यासाठी या का-, शौचालयाचा, या बिल्डिंगचा, या इमारतीचा उपयोग केलेला आहे का? कारण की कुठल्याही पद्धतीचा उ-, उपयोग आता, आता सध्या तरी या नागरिकांना या ठिकाणी घेता येत नाहीत. अनेक नागरिक, महिला सुद्धा या ठिकाणी येत आहेत. आपण त्यांच्याशी वार्तालाप करून त्यांचं म्हणणं जाणून घेऊया की या स्वच्छता, या स्वच्छतागृहामध्ये या ठिकाणी काही, अ, महिला आणि पुरुष सुद्धा आहेत. काही शौचालयाच्या संबंधामध्ये तुम्ही काय सांगू शकाल?
काय काय
हे शौचालय तुम्हाला कधी वापरता आलंय का आणि आजची परिस्थिती काय आहे?
नाही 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 दोन चार वर्षापासून असंच बंद आहे बा.
मग काय म्हणणं काय तुमचं? कलेक्टर साहेबांना काय सांगाल?
चालू चालू पाहिजेत ना ते. लेडीज आहे ते येणारे राहते ना, महिलांसाठी थोडासा त्रास होतो.
गेले दोन ते तीन वर्षापासून हे स्वच्छतागृह बंद आहे. आपण बाहेर गावाहून आलात, नेमकं आपल्याला काय अडचणी आल्या या सभागृहाच्या शौचालय?
काय शासकीय सुविधा ज्या आहे ना त्या तर उपलब्ध असायला हव्या सर्वच.
अशा प्रकारे बंद ठेवायचं म्हटल्यावर हे चुकीचं आहे.
तीन वर्षापासून हे बंद आहे. काल परवाच पंधरा ऑगस्टला याचं उद्घाटन झालेलं आहे, आज परत कुलूप लावलेलं आहे.
त्याबद्दल तर आम्ही काही सांगू शकत नाही, पण चालू व्हायला पाहिजे असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला काय अडचणीला सामना करावा लागेल?
हो, मग बाथरूमसाठी अडचण येतेच ना शंभर टक्के. आता लांबून जवळपास खेड्यापाड्यातून लोक येतात, त्यामुळे जवळपास त्यांना बाथरूमची सुविधा नसल्यामुळे थोडीशी अडचण शंभर टक्के जाणवते.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेले आहेत कामानिमित्त, त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया की त्यांना हे शौचालय, महिला शौचालय बंद आहे, कुलूप लावलेलं आहे, काय नेमका त्रास होतोय तुम्हाला या संदर्भामध्ये?
हा त्रास आम्हाला म्हणजे बाथरूमला यायला जायला म्हणजे काहीच इथं नाही. मी दोन तीनदा आले, दोन तीनदा माझी परेशानी झाली आणि मी थेट अब्दी मंडीहून आले दौलताबादहून, इथं शेती निमित्त इथं आलेले आहे या कार्यक्रमाला. पण इथं काहीच सोय नाही. इथं कुलूप लावले त्याला किती दिवसांनी बघते मी, माझ्या चार पाच चक्रा झाल्या पण तरी ते कुलूपच लावले ते महिलांच्या याला स्वच्छता.
काय सांगणार तुम्ही प्रशासनाला, काय सांगणार की बंद चालू केलं पाहिजे म्हणून?
हा ना, आता हे चालू करायला पाहिजे तुम्ही. इथं महिला जितक्या येत्या तितक्या खूप त्रास व्हायला लागला त्यांना, आणि हे महिला स्वच्छतागृह चालू करा.
हे जे शौचालय एवढ्या दिवसापासून इथं जर आपण बाहेर शौचालय केलं तर आपल्याला फाईन मारतात. आणि हे जे शासनानं एवढे पैसे खर्च करून याला बांधलेलं आहे, तर हे टेंडरसाठी एक लोकांकडून पैसे उकळासाठी आहे, हेच याचा काही आम्हाला अजून कळालेलं नाही. मग हे जे नवीन बांधून ठेवलेले हे कशासाठी बांधून ठेवलेले आहे? मग आम्ही आता शौचालयाला कुठं जायचं किंवा लेडीजनं कुठं जायचं? एखाद्या वेळेस आमच्या संग लेडीज असते आणि जर बाहेर केलं आणि त्याच्यामध्ये मोदी साहेब म्हणतात की स्वच्छ भारत मिशन, तुम्हाला घर घरमध्ये संडास देऊ. अहो शासनाचा संडास द्या ना वापरायला आहे तर, जे आहे ते बंद आहे.
जे आहे ते बंद आहे.
मग आता आम्ही कुठं जायचं याचं आम्हाला कलेक्टर साहेबांना सांगावं.
आता तुम्ही दोन तासापासून इथे उभे आहेत, तुम्हाला जाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला लघुशंकेला जायचं पण तुम्ही जाऊ शकत नाही.
त्यासाठी मी त्याच्यासाठीच उभा आहे ना. हे कधी खोलणार आहे किंवा कधी टेंडरवर पैशासाठी करताय का काय ते आम्हाला काहीच कळायला नाही.
शौचालय बांधलेलं आहे आपल्याला लघवीला जायला, पण त्याला कुलूप लावलेलं आहे, मग कसं काय आता त्रास होतोय?
हा हा.
तुम्ही आता बाहेर गावून आले, शुगरवाले पेशंट आहेत, बीपी वाले आहेत,
आता ते उघडायला पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मग हे बांधलं कशासाठी मग जर तुम्ही कुलूप लावून ठेवतात, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर हा.
तुम्ही काय संदेश द्या?
नाही, बांधायलाच नाही पाहिजे, कुलूप लावायची होती तर.
हा, आता कलेक्टर साहेबांनी एवढा खर्च करून मला पाच पंचवीस लाख रुपये खर्च केला, जर याला कुलूप लावून ठेवत असतील, पंधरा ऑगस्टला उद्घाटन झालेलं आहे बाबा याचं.
हा. नाही, हमेशा पाहून बाबा मग आ, याच्यासाठी काय करतो आम्ही, कुठे बी बसतो मग.
हा,
हा, लगे आल्यावर दम नाही निघत ना.
शुगरचे पेशंट असतात, त्यांना ते कंट्रोल होत नाही वयामानाप्रमाणे, बरोबर आहे.
हा, शुगर पेशंट आहे, कंट्रोल होत नाही. कधी कधी पॅन्टीच लगी होती.
बघा बरं, म्हणजे कलेक्टर ऑफिसला जायचं की नाही असं तुम्हाला धाक पडतो, कारण इथं व्यवस्था नसल्यामुळे.
हा. नाही, नाही, आहे, ओली होती. हा, हा. मग शुगर आहे मला, पुन्हा कॅन्सरचं बी ऑपरेशन झालेलं आहे.
अत्यंत गंभीर परिस्थिती.
नाही नाही बांधलं कशासाठी, त्याचा काय फायदा आम्हाला? पेशंट लोकांना तर अत्यावश्यक आहे.
आम्हाला ते वापरता येत नाही तर मग बांधता कशाला, असा त्यांचा प्रश्न आहे.
हा बा हा हा बांधतात आणि ते अत्यावश्यक आहे पेशंटसाठी तर कमीत कमी.
हम्म, वयस्कर पेशंटसाठी तुमच्याकडे.
हा, वयस हा ज्येष्ठ नागरिक.
आता मी एस डी एम ऑफिसच्या बाजूलाच एक अ, शौचालय आहे. या ठिकाणी मुत्री बांधलेली आहे आणि त्या मुत्रीची अवस्था सेम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जे आपण आता मी मगाशी आपल्याला दाखवली त्याची अवस्था सेम झालेली आहे. या ठिकाणी अ, दोन दोन अ, मुत्र्या आपल्याला बांधलेल्या दिसत आहेत आणि दोन्ही मुत्र्यांना विशेष म्हणजे कुलूप लावलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे बांधकाम करून जर हे जनतेसाठी तुम्ही ओपन करत नसाल तर ह्या बांधण्याचा पाठीमागचा उद्देश काय आहे हा प्रश्न तुम्हाला जनता विचारते. शासन पैसा खर्च कर कशासाठी करते? ठेकेदारांचे घरं भरण्यासाठी आणि अधिकाऱ्यांचं कमिशन घेण्यासाठी हे सगळं बांधकाम सुरू आहे का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी लोक उपस्थित करतायत. आपण पाहत आहोत की या ठिकाणी आता ही जी घाण आहे, दुर्गंधी, कॅमेरामॅन दाखवतील आपल्याला की जी दुर्गंधी आहे की पाठीमागं काही अनेक लोक नागरिक उभे आहेत की त्यांना शौचालयाला जायचं आहे, परंतु कॅमेरा बघून ते मागच्या मागे या ठिकाणी पळालेले आहेत.
आता हे ते मागे. हां.
तर ही अवस्था जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आणि एस डी एम ऑफिस लागूनच या ठिकाणी एस डी एम ऑफिस आहे. त्या ठिकाणी जरी अवस्था असेल तर संपूर्ण शहरात काय चित्र असेल हे सांगायला नको. मोदी सरकारचं स्वच्छता अभियान आहे, घरकुल आहे, त्यांच्या जे योजना राबवत आहेत की प्रत्येक गावामध्ये शौचालय झालं पाहिजे, प्रत्येक घरामध्ये शौचालय झालं पाहिजे, त्यांचा एक संदेश आहे आणि त्या संदेशालाच कुठेतरी प्रशासन मूठमाती देतंय का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.